Amazing!
स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण दुधी भोपळ्याची भाजी किंवा दालचा यासाठी दुधी भोपळा वापरणार नाही, तर त्यासाठी दुधी भोपळा आपण वापरणार आहे थालीपीठ बनवण्यासाठी. हो, ख खमंग असं थालीपीठ दुधी भोपळ्यापासून आपण तयार करू शकतो. ते कसं, तर चला मग बघूयात. त्यासाठी असा मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतलाय. जास्त जून घ्यायचा नाही, मोठा घ्यायचा नाही, कोवळा दुधी भोपळा असा बघून घ्यायचा. आता ह्याला स्वच्छ धुवून याची साल काढून घेऊयात. साल नाही काढली तरी चालेल. छान असा दुधी भोपळा धुवून आणि त्याची साल काढून झाले. आता हा आपण किसून घेऊयात. हे थालीपीठ अतिशय हेल्दी होतं, जेवढं हेल्दी तेवढंच खायलाही टेस्टी लागतं. एक वेळ नक्की बनवून बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच पद्धतीनं आपण सगळा दुधी भोपळा असा किसून घेऊयात. इथं आपला सगळा दुधी भोपळा किसून झालेला आहे. दुधी भोपळा किसला की लगेच काळा पडतो, त्यामुळे इथून पुढची प्रोसेस थोडीशी फास्ट करायची. आता आपण थालीपीठासाठी लागणारं लसूण, हिरवी मिरची आणि जिरं मिक्सरला वाटून घेऊयात. आता हे थालीपीठ अजून चांगलं आणि हेल्दी बनवण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पालक घालून घेणार आहोत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतात, जसं की मेथी तुम्ही घालू शकता, कांद्याची पाथी याच्यामध्ये घालू शकता. आत्ता माझ्याकडे अवेलेबल पालक आहे, सो मी पालक ह्याच्यामध्ये चिरून घालणार आहे. मुलं अशी भाज्या खायला मागत नाहीत, तर अशा चिरून घालायच्या म्हणजे ते आवडीनं नक्की खातील. आता आपण कोथिंबीर जशी चिरली आहे तसा पालकही बारीक असा कट करून घेऊयात. छान असं आता आपलं पालक आणि कोथिंबीर चिरून झाले आणि दुधी भोपळाही आता आपला किसलेला आहे. त्याच्यामध्ये चिरलेला पालक, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, कांदा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण कांद्यानं छान अशी चव येते त्याला, त्याच्यामुळे कांदा घालायचा. आणि आता आपण इथं घालून घेणार आहोत काही सुके मसाले. त्याच्यामध्ये मी घेतले हळद, थोडी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, ओवा, हिंग, पांढरे तीळ आणि मीठ. हे सुके मसाले ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. त्याच्यानंतर जाईल याच्यामध्ये आपण वाटून घेतलेली हिरवी मिरची, ती याच्यामध्ये घालून घ्यायची. तुम्हाला तिखट कितपत हवं आहे त्या प्रमाणानुसार घालून घ्यायची. आणि हे व्यवस्थित सगळं आता एकदा मिक्स करूयात, म्हणजे सगळे मसाले पालक, कोथिंबीर आणि दुधी भोपळ्याला लागतील आणि सगळं एकजीव होईल. आणि ह्याच्यामध्ये आता आपण पीठ मळून घेणार आहे. सुरुवातीला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. दुधी भोपळ्यामध्ये मॉइश्चर खूप असतं, त्याच्यामुळे त्याला पाणी खूप सुटतं, तुम्ही बघू शकता. त्यामुळे सुरुवातीला पाणी घालायची गडबड करायची नाही. हर आधी सुरुवातीला असंच पीठ ह्याच्यामध्ये आपण मळून घेणार आहे.
तर तुमच्याकडं थालीपीठाची भाजणी असेल तर तुम्ही ते पीठ घालू शकता, पण नसेल तर काय करायचं, गहू गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, जे पीठ घरामध्ये अवेलेबल असतील ती घ्यायची आणि त्याचं थालीपीठ बनवायचं. त्याचंही थालीपीठ खूप चवीला छान होतं. आता आपण हे सगळं व्यवस्थित मळून घेऊयात. आता मी इथं सगळी पीठं चाळून घेतले. मी ज्वारीचं पीठ या वाटीने घेतले एक वाटी, गव्हाचं पीठ अर्धी वाटी, तांदळाचं पिव पीठ पाव वाटी आणि बेसन पीठ पाव वाटी या पद्धतीनं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित चाळून घेऊयात आणि पीठ त्यात टाकून मळून घेऊयात. आता इथं आपलं सगळं भाज्या व्यवस्थित एकत्र मिक्स झालेले आहेत, त्याला छान पाणीही सुटले. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून हे पीठ असं घट्टसर मळून घेऊयात. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून मळून घ्यायचं, एकदम पीठ टाकायचं नाही. छान असं मळून घेऊया. सुरुवातीला आपण पाणी टाकणार नाही. ह्या भाज्यांना जे पाणी सुटलंय त्याच्यामध्येच हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. तुम्ही हे थालीपीठ नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठीही बनवू शकता. छान असं पीठ मळून घ्यायचं. छान असं आपलं पीठ मळून झालंय, तुम्ही बघू शकताय भाज्यांचं टेक्स्चरही त्याच्यामध्ये छान असं दिसतंय. आता एकाला पाच ते दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं, नंतर थालीपीठ बनवायला घ्यायचं. छान असं आपलं पीठ भिजलेलं आहे. आता आता आपण थालीपीठ थापून घेऊया. त्यासाठी एक कपडा घ्यायचा सुती आणि असा भिजवून घ्यायचा तो. आणि थालीपीठ आपल्याला कितपत मोठं करायचं आहे, जाड करायचं आहे, पातळ करायचं आहे त्या हिशोबाने असा एक गोळा घ्यायचा आणि हलक्या हाताने पाणी लावून त्याला असं प्रेस करत जायचं गोल गोल सगळीकडून. छान असं थालीपीठ थापून घ्यायचं. छान असं थालीपीठ आपलं थापून झालंय. आता याला असे होल बनवून घेऊयात, लावून घेऊयात. तीळ हे ऑप्शनल आहेत, पण तिळाने छान चव येते. थंडीच्या दिवसात तीळ खाल्ले पाहिजेत, त्याच्यासाठी इथं आपण तीळ लावून घेतलेत. आता हे थालीपीठ आपण भाजून घेऊयात. असं थालीपीठ टाकल्यानंतर ह्याला साईडनं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ आपलं सहजरित्या निघतं. छान असं तव्यावर टाकून झाल्यानंतर आता ह्याला साईडनी तेल सोडून द्यायचं आणि थोडंसं पाणी याला एक झाकून ठेवूयात. छान असं खरपूस भाजून देऊयात. आता याला पलटी मारून घेऊयात. दुसऱ्या साईडनेही त्याला व्यवस्थित अगदी भाजून घेऊयात. हे थालीपीठ तुम्ही दही, मिरचीचा ठेचा, उसळ, टोमॅटो केचप, लोणचं कशासोबतही खाऊ शकता. कोरडं खाल्लं तरी ते छान लागतं. जर थालीपीठमध्ये मिरची आणि मीठ व्यवस्थित असेल ना तर ते चवीला छानच होतं. याच पद्धतीने आपण सगळी थालीपीठं बनवून घेऊयात.
असं थालीपीठ आपलं भाजून झाले दोन्ही साईडने, अगदी खरपूस असं भाजलं गेलंय. आता आपण काढून घेऊयात. इथं पहिलं थालीपीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. ह्या थालीपीठासोबत मी केचप घेतलेला आहे, म्हणजे ऑब्व्हियसली आमच्या माहीसाठी आहे. चला तर आपण मग माहीला हे थालीपीठ देऊयात. कसं झालंय सांग मला. तुला आवडतं का थालीपीठ?
आवडतं.
कशाचं आहे हे?
दुधी भोपळा.
बघ खाऊन.
छान आहे.
अजून एक खाणार ना?
हं.
माहीकडून आपल्याला थालीपीठसाठी छान अशी कमेंट आलेली आहे. आपण राहिलेले थालीपीठ आता बनवून घेऊयात.